तुमचे केस जर खूप जास्त प्रमाणात पातळ असतील किंवा काही कारणामुळे जर ते पातळ होत असतील किंवा झाले असतील तर त्यांना पुन्हा दाट करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता जर का तुमचे केस नॅचरली पातळ असतील किंवा ते अनुवंशिक असेल, म्हणजे तुमच्या आईचे किंवा तुमच्या आजीचे किंवा तुमच्या फॅमिली मेंबरचे जर केस मुळातच पातळ असतील आणि त्यामुळे जर अनुवंशिकरित्या तुमचे केस पातळ असतील तर त्याला दाट करता येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तुम्ही काय करू शकता, त्या पातळ केसांमध्येच थोडासा व्हॉल्यूम किंवा बाउन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न करू शकता, पण तुमचे केस दाट होऊ नाही शकत, कारण तुमच्या केसांचं जे नैसर्गिक टेक्स्चर आहे, जी नैसर्गिक पोत आहे ती बदलता येत नाही. पण जर का काही कारणामुळे तुमचे केस अगोदर दाट असतील पण आता अचानक ते पातळ झाले असतील किंवा पातळ होताना तुम्हाला दिसत असतील तर ते आपण नक्कीच थोडेसे प्रयत्न करून रिव्हर्स करू शकतो. त्यामुळे अशा कोणत्या बेसिक टिप्स आहेत ज्या फॉलो केल्यामुळे तुमचे केस पुन्हा दाट होण्यामध्ये तुम्हाला मदत होऊ शकते हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिली टिप म्हणजे केस सारखे सारखे धुवू नका. येस, आपण जर केस सारखे सारखे धुतले ना तर आपल्या केसांमधलं जे नॅचरल तेल आहे, जे नैसर्गिक तेल केसांमध्ये तयार होतंय ना, ते निघून जातं पूर्णपणे, ज्यामुळे केस डॅमेज होतात आणि मग ते हळूहळू पातळ होतात आणि केस तुटायला सुद्धा लागतात. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही अगदी बऱ्याच जणांना सवय असते की अगदी दिवसाआड किंवा रोजच्या रोज केस धुतात, हे करणं टाळा. आठवड्यातून दोनदा किंवा मॅक्झिमम तीनदा तुम्ही केस धुवू शकता. आता तुमचे जर केस खूपच ऑइली असतील, म्हणजे बऱ्याच जणांचं असं होतं की केस धुतल्यावरती काही तासांमध्येच पुन्हा केसांमध्ये तेल तयार व्हायला लागतं किंवा अगदी आज केस धुतले की दुसऱ्या दिवशी केस एकदम तेलकट होतात, तर या केसमध्ये तुम्ही थोडे जास्त प्रमाणात केस धुवू शकता, ते तुमच्यासाठी योग्य राहील. पण ज्यांचे केस जास्त ऑइली नाही आहेत ना त्यांना सारखे सारखे केस धुण्याची गरज नाही आहे. सो हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे केसांना तुम्ही जितकं चांगल्या पद्धतीने पोषण द्याल तितके तुमचे केस चांगले राहतील. केसांना पोषण देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रेग्युलर बेसिसवरती चांगला हेअर मास्क वापरायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला केसांना तेल लावायचं आहे, म्हणजे केस धुण्याच्या आधी तुम्हाला केसांना तेल लावायचं आहे, जेणेकरून तुमचे केस हेल्दी राहतील, तुमच्या केसांमधलं टेक्स्चर सुधारेल, त्याचसोबत तुमचे केस जास्त प्रमाणात गळणार नाही. आता हेअर मास्कमध्ये आता थंडी आहे त्यामुळे तुम्ही केसांना दही लावू शकता. त्याचसोबत तुम्ही केसांना बनाना मास्क वापरू शकता, म्हणजे केळाचा जो हेअर मास्क आहे तो तुम्ही वापरू शकता. सोबतच तुम्ही माझा सर्वात फेवरेट आणि जो हेअर मास्क मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करते तो म्हणजे फ्लॅक्स सीड्स, म्हणजे जवसाचा हेअर मास्क, ज्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तो एक हेअर मास्क तुम्ही वापरा, तुमच्या केसांमध्ये मॅजिकल ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही बघाल. तुम्ही नक्की वापरून बघा. आता माझे जे केस आहेत ना, मी थोड्या दिवसांपूर्वी म्हणजे दोन तीन दिवसांपूर्वी तोच हेअर मास्क वापरला आहे. त्यानंतर मी कोणतंच स्टायलिंग केसांना केलं नाही आहे. फक्त एकदाच म्हणजे केस धुतल्यानंतर मी ब्लो ड्राय ब्रश केसांमधून फिरवला होता, ते पण त्याने अगदी मी काय स्ट्रेटनिंग नाही केलं आहे, जस्ट थोडेसे केस सेट होण्यासाठी मी एकदाच तो ब्लो ड्राय ब्रश फक्त केसांमधून फिरवला आहे आणि तुम्ही माझ्या केसांचं टेक्स्चर बघू शकता किंवा केस किती छान आणि सॉफ्ट दिसत आहेत तुम्ही बघू शकता. त्यामुळे तो जो हेअर मास्क आहे ना तो खूप चांगला आहे. तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरा, तुम्हाला तुमच्या केसांमध्ये बराच फरक जाणवेल. त्यामुळे फ्लॅक्सीडचा किंवा जवसाचा हेअर मास्क तुम्ही वापरू शकता, तो मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. त्याचसोबत केस धुण्याच्या एक तास आधी तुम्ही केसांना तेल लावू शकता आणि तेल लावून मग केस धुवू शकता. त्याने सुद्धा तुमच्या केसांमध्ये तुम्हाला चांगला फरक दिसून येईल. फ्लॅक्सीडचा हेअर मास्क तर मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. त्यामध्ये तुम्ही एक चमचा तेल मिक्स केलं आणि तो हेअर मास्क जर तुम्ही लावला ना, अमेझिंग रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. सो हेअर मास्क तुम्ही नक्कीच वापरू शकता. केसांना तुम्ही रेग्युलर बेसिसवरती तेल लावू शकता आणि चांगल्या शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता. समजा जर तुमचे केस खूप पातळ असतील तर तुम्ही व्हॉल्युमनायझिंग शॅम्पू वापरू शकता. व्हॉल्युमनायझिंग शॅम्पू म्हणून एक प्रकार आहे शॅम्पूचा. तो शॅम्पू वापरला की केसांमध्ये छान व्हॉल्यूम होतो आणि तुमचे केस अग अगदी पातळ दिसत नाही. सो या प्रकारचे शॅम्पूसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता तिसरा मुद्दा म्हणजे केस चांगले होण्यासाठी किंवा चांगले दिसण्यासाठी चांगलं डाएट Follow करा. येस, आपण जे खातो ते बाहेर रिफ्लेक्ट करत असतं, राईट? त्यामुळे तुम्ही बाहेरून जितकी केसांची काळजी घेताय ना तितकंच तुम्हाला तुमचं डाएट चांगलं ठेवण्याची गरज आहे. डाएटमध्ये तुम्ही जास्तीत जास्त ड्रायफ्रूट्स खा, म्हणजे सुकामेवा जास्तीत जास्त खा, बदाम, काजू किंवा अक्रोड या सगळ्या गोष्टींचं सेवन जास्त प्रमाणात करा, जेणेकरून तुमचे केस जे आहेत ते नॅचरली हेल्दी होतील. त्याचसोबत जास्तीत जास्त पालेभाज्या खा. पालक आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये पालेभाज्या उपलब्ध असतातच, त्यामुळे जास्तीत जास्त पालेभाज्या खा, तुमच्या केसांना खूप चांगला फायदा होईल. त्याचसोबत हिवाळ्यामध्ये आवळासुद्धा आता मिळतो, त्यामुळे आवळ्याचं सेवन वाढवा, त्याने तर तुमचे केस अमेझिंग होऊन जातील. त्यामुळे दोन तीन महिने जे आहेत त्यामध्ये आवळ्याचं सेवन करा. सोबतच तुम्ही पालक जास्त प्रमाणात खा, पालेभाज्या मी मेन्शन केल्याच आहेत, त्यातल्या त्यात पालक तुम्ही जास्त प्रमाणात खा, कारण पालकाने सुद्धा केस खूप चांगले होतात, त्यामुळे हे तुम्ही करू शकता. त्याचसोबत जवसाचं तुम्ही हेअर मास्क तर वापरताच आहेत, पण त्याचसोबत जवसाची चटणी खायला सुरुवात करा किंवा जवसाची पावडर करून त्याचा एक चमचा रोज खात जा. जवस लावल्यामुळे जितका फायदा होतो तितकाच तो खाल्ल्यामुळे सुद्धा फायदा होतो, त्यामुळे दोन्ही गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. त्यामुळे तुमच्या डाएटकडे तुम्ही लक्ष द्या, त्याचासुद्धा चांगला रिझल्ट तुम्हाला दिसेल आणि तो जो रिझल्ट आहे तो लॉंग लास्टिंग असेल. चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हीट टूल्सपासून, म्हणजेच जी आपण स्ट्रेटनिंग मशीन वापरतो, कर्लर वापरतो किंवा जे काही आपण ब्लो ड्राय वगैरे वापरतो ना, त्याच्यापासून लांब राहा. आता तुम्ही म्हणाल की तू आत्ताच आम्हाला सांगितलंस की तू स्वतः ब्लो ड्राय ब्रश वापरला आणि तू आम्हाला सांगतेस की या मशीन्सपासून लांब राहा. मी असं नाही म्हणत आहे की या मशीन वापरायच्याच नाही आहेत. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही वापरू शकता या ज्या मशीन्स आहेत त्या, पण त्याचा अतिरेक टाळा. बरेच लोक अगदी रोज रोज स्ट्रेटनिंग मशीन केसांमधून फिरवतात किंवा रोज रोज ब्लो ड्राय ब्रश किंवा स्ट्रेटनिंग ब्रश केसांवरती वापरतात, ते चांगलं नाही आहे. त्याचसोबत या मशीन वापरण्याआधी ना तुम्हाला हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरणं महत्त्वाचं आहे. मशीन वापरण्याच्या आधी हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरा, म्हणजे तुमच्या केसांमध्ये जास्त प्रमाणात डॅमेज होणार नाही. बी ब्लंटचा हीट प्रोटेक्टंट स्प्रे तुम्ही वापरू शकता. मी पर्सनली तोच वापरते आणि त्याचा रिझल्टही चांगला आहे. आणि या मशीन्सचा बेसिकली अतिरेक करू नका. प्रमाणात जर वापरलं तर त्याचा साईड इफेक्ट तुम्हाला जास्त होणार नाही. आणि जर समजा तुम्ही, अ, हे जे हीट टूल्स आहेत, स्ट्रेटनिंग मशीन किंवा blow dry brush, straightening brush, हे जर तुम्ही कधीतरी वापरताय किंवा आठवड्यातून एकदा आणि दोनदाच वापरताय आणि तुम्ही जर केसांची काळजी घेताय ना, तर याचा साईड इफेक्ट तुम्हाला जास्त होणार नाही. त्यामुळे ही गोष्टसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे केसांना नियमितपणे कट करा. आता मी असं नाही म्हणत आहे की केस एकदमच शॉर्ट करा, पण ॲटलिस्ट तीन महिन्यातून एकदा ना खालून थोडंसं केसांना ट्रिम करत जा आणि सहा महिन्यातून एकदा तरी हेअरकट करत जा. कारण की, अ, काय माहिती आहे का, आपण जर आपले जे डेड एंड्स असतात, म्हणजे हे जे खालचे आपले केस असतात ना, ते हळूहळू ना जसे केस वाढत जातात ना, तसं हे जे खालचे केस आहेत ना ते खूप जास्त डॅमेज होतात आणि बऱ्याचदा हे जे केस आहेत ते, अ, खूप जास्त खराब झालेले असतात, त्यामुळे त्याला आपण डेड एंड्स असं म्हणतो, कारण की त्यामध्ये कोणताच जीव नसतो. आणि केस जर खालचे डॅमेज झालेले असतील ना तर ऑटोमॅटिकली आपले केस पातळ दिसतात आहेत त्यापेक्षा. त्यामुळे तुम्ही जर सहा महिन्यातून एकदा प्रॉपर हेअरकट केला आणि तीन महिन्यातून एकदा केसांना जर ट्रिम केलं ना, तर तुमचे केस हेल्दी राहतील आणि तुमचे केस जास्त पातळसुद्धा दिसणार नाहीत. आणि बऱ्याचदा हेअरकट करताना तुम्हाला केस अगदी शॉर्ट करायची गरज नाही आहे. केसांची लेंथ तेवढीच ठेवून खालून थोडंसं ट्रिम करून सुद्धा हेअरकट केला जातो, जो दिसतानाही चांगला दिसतो आणि, अ, तुमचे केस जे आहेत ते सुद्धा हेल्दी दिसतात आणि ऑटोमॅटिकली केस कापल्यावरती ना केसांमध्ये छान व्हॉल्यूम येतो. त्यामुळे, अ, ही गोष्ट तुम्ही नक्कीच Follow करा. अशा पद्धतीने केस जर पातळ असतील तर त्यांना दाट करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणत्या टिप्स Follow कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा Follow करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.